yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात बेकायदेशीर डिजिटल विरोधात जोरदार कारवाई, शेकडो फ्लेक्स काढले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात चौका चौकात बेकायदेशीर उभारलेले डिजिटल फ्लेक्स नवे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानंतर निघाले आहेत. शनिवारी सायंकाळी महापालिका झोन अधिकारी तसंच महापालिकेतील कर्मचारी घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्यासह शंभर पोलिसांचा फौज फाटा घेऊन हे डिजिटल फ्लेक्स काढण्यात आलेत. जुना पुणे नाका, S T bus stand, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, भागवत थिएटर, मेकॅनिकी चौक, नवी वेस, सरस्वती चौक, लकी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आदी ठिकाणचे शेकडो डिजिटल काढण्यात आलेत. त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल करणार असल्याचं पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी सांगितलंय. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील सर्वच भागातील डिजिटल बॅनर उतरवण्याचे आदेश दिले आहेत. शहरातील विविध जयंत्यांनिमित्त उभारले जाणारे फ्लेक्स या संदर्भात नागरिकांनी तसंच व्यापाऱ्यांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. नवे पोलीस आयुक्तांनी धडाकेबाज निर्णय घेऊन हे फ्लेक्स उतरवले आहेत. त्यामुळे बरेच चौक आणि रस्ते आता मोकळा श्वास घेऊ लागलेत. यापुढे कोणत्याही उत्सवासाठी बेकायदेशीर डिजिटल लागू नये यासाठी आता पोलीस आणि महापालिका सातत्यानं कारवाई करणार आहे. त्यामुळे काही शिवप्रेमी नाराज झाले असले तरीही अनेक लोकांनी या निर्णयाचं स्वागत देखील केलंय. हे डिजिटल बोर्ड काढण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. यापुढे बेकायदेशीर डिजिटल बोर्ड उभे करू नये असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी येस न्यूज Marathi शी बोलताना केलं आहे.
जे जे लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्यांना आभारी आहे.
बालाजी अमान्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत Solapur जिल्ह्यातील सहा शाळा आणि धाराशिव जिल्ह्यातील चार शाळातील बाराशे विद्यार्थ्यांना गंमत ज्ञान ॲक्टिव्हिटी बुक वाटप. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं सर्व नोडल अधिकाऱ्यांनी दिलेली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी, जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले निर्देश.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
शिवरायांच्या जयघोषात सोलापुरात विद्यापीठाकडून काढण्यात आली शिवराज्याभिषेक रॅली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तेवीस फेब्रुवारी ते एक मार्च दरम्यान फिलिपिन्स इथं होणाऱ्या अकराव्या diving Asian age group international चॅम्पियनशिपसाठी भारताकडून सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिची निवड.
नाव आणि चिन्हाबाबत शरद पवारांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सोमवारी होणार सुनावणी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
आणखी एक माजी मुख्यमंत्री भाजपच्या वाटेवर. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू. यशस्वी जयस्वालच्या शतकामुळे भारताचे सामन्यात पुनरागमन. इंग्लंडविरुद्ध तीनशे बावीस धावांची घेतली महत्त्वपूर्ण आघाडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मी कधीच कोणाला घाबरत नाही. दाऊद आला, शकील आला, पण मी कोणाच्या धमकीला घाबरत नाही. पुष्पा दोन चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच बर्लिन चित्रपट महोत्सवात अभिनेता अल्लू अर्जुननं केली पुष्पा थ्री चित्रपटाची घोषणा. आरबीआयच्या कारवाईनंतर आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पेटीएम बँकेला फास्टॅग सेवेतून वगळलं. इतर नऊ बँकांशी केला करार.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
माझा आवाज बंद करू नका, तो बंद होणार नाही, कारण माझ्यासोबत शिवसैनिक आहेत, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. अल्पसंख्याकांसाठी मुंबईत एक जागा द्यावी, काँग्रेस नेते अस्लम शेख यांची मागणी. लोकसभेच्या उमेदवारीसाठी काँग्रेस नेत्यांमध्ये रस्सीखेच. सोलापुरात सोमवारी मोठ्या उत्साही वातावरणात निघणार छत्रपती शिवरायांच्या जयंतीची मिरवणूक. शासकीय सुट्टी असल्यामुळे बाजार समितीमध्ये कांदा लिलाव होणार नाही.
मराठा समाजाला आरक्षण देताना सगळे सोयरे यांची देखील अंमलबजावणी करा. एकवीस फेब्रुवारीनंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्याचा मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. राणे समर्थक आणि ठाकरे समर्थकांमध्ये चिपळूणमध्ये झालेल्या राड्याचे पडसाद. ठाकरे गटाचे नेते वैभव नाईकांच्या सुरक्षेत वाढ. कोकणात राजकीय वातावरण तापलं.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शरद पवार म्हणाले, लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून केला जातोय. आम्हाला भावनिक आवाहन करण्याची गरज नाही. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अडचणीत वाढ. बँकेच्या फसवणूक प्रकरणात तीनशे पंचावन्न दशलक्ष डॉलरचा दंड. भाजपामुळे राज्याची संस्कृती बिघडली. चिखलफेकीसाठी त्यांनी टोळ्या भाड्यानं घेतल्या. चिपळूणच्या राड्यावर संजय राऊतांची प्रतिक्रिया. माढा लोकसभेसाठी भारतीय जवान किसान पार्टीचा उमेदवार ठरला. वायुदलातील निवृत्त अधिकारी गोपाळ जाधव यांची उमेदवारी केली घोषित.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.